विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Dnyanmay I A S Academy मध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मागे बघत असेल ज्या पद्धतीने तुम्ही बघत आहे की जे महाराष्ट्रापुढे एक नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, ही जे संकट आलेलं आहे, या संकटाला खरंच जबाबदार कोण आहे? खरंच आपण आहे की शासन आहे? बरोबर. त्याविषयी अगदी थोडा एक मनातील ज्या भावना आहे किंवा एक जे मनामध्ये जे गोष्टी खदखदत होत्या त्या मी तुमच्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, जर तुम्ही त्या मताला जर सहमत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ प्रत्येकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवण्याचा करा प्रयत्न करा. म्हणजेच का बरं की त्याच पद्धतीने तुमच्या लक्षात राहील की नाही खरंच म्हणजे आपण जे बोललेलो आहे, आपण जो एक प्रयत्न केलेला आहे तो खरंच त्याला कारणीभूत आहे का, आणि जर असेल तर त्यावरती उपाययोजना काय करता येईल आपल्या पद्धतीने. प्रत्येक गोष्टीला शासन जबाबदार आहे असं न म्हणता काही गोष्टीला आपण माणूस म्हणून सुद्धा जबाबदार आहे, बरोबर आहे. कारण शासन तर ठीक आहे, सत्ता कुठलीही असू द्या, कुठलाही पक्ष असू द्या, मी कुठल्याही पक्षाच्या बाजूने बोलणार नाही, पण प्रत्येक पक्ष असू द्या, प्रत्येक जसं एक म्हण आहे, गाव तिथे गावठाण, बरोबर आहे, आपल्या मराठीमध्ये आपण अभ्यास करतो, तशासारखंच लागू होतंय की पक्ष कुठलाही असू द्या, शेवटी कसं आपण त्यांच्याकडून अपेक्षा करतो की नाही हा पक्ष आला सत्तेमध्ये तर अशा पद्धतीने होईल. पण एक लक्षात ठेवा किंवा काही वेळ जोपर्यंत आपण एखाद्या पक्षाला देणार नाही, एखाद्या सत्तेला देणार नाही, तोपर्यंत तो पण लक्षात ठेवा, जरी आपण वेळ देत असेल, वेळ जरी दिला आहे, पण त्यांनी सुद्धा ते जबाबदारी पूर्ण करणार की नाही किंवा केली की नाही हे सुद्धा महत्वाचं असतं. त्यांच्यामुळे प्रत्येकाकडून आपण दुसऱ्याकडून अपेक्षा करण्याऐवजी ज्या पद्धतीने आपल्या हातामध्ये ताकद आहे, म्हणजेच काय, आपल्या हातामध्ये मतदानाची ताकद, बरोबर आहे, जे की राजीव गांधी ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यांनी आपल्याला दिलेला जो अधिकार आहे, बरोबर आहे, जर वय एकवीस वरून अठरा वरती मतदानाचं वय आणलेलं आहे, म्हणजे तो जो मिळालेला आपल्याला अधिकार आहे तर तो अधिकार खरंच आपण निभावतो का, हा एक प्रश्न यायला पाहिजे, बरोबर. आणि जर निभावत असेल तर खरंच आपण आपलं जे विवेक बुद्धी आहे तर हे आपण वापरतो का? की आपण, तुम्हाला माहिती आहे निवडणुका येतात जातात, प्रत्येक वेळी जे आश्वासन होतात, सर्व काही गोष्टी येतात, पण खरंच ते पाळल्या जात आहेत का, आणि पाळले जात असेल तर ते कितपत पाळल्या जातात हे सुद्धा लक्षात येणं महत्वाचं राहतं. कारण लक्षात घ्या, ज्या वेळेस <clears throat> निवडणुका येतात, सर्व गोष्टी होत आहेत, मग त्याला कारणीभूत आपणच होतो. कारण जे काही मोठमोठे आश्वासन दिलं जातं, ह्या गोष्टी करेल, त्या करेल, हे करेल, ते करेल, आपण मस्त त्यामध्ये आनंदात वाहून जातो. आपल्यालाही वाटते की नाही आपला माणूस निवडून आला किंवा आपला माणूस सत्तेमध्ये आला तर नक्कीच अशा पद्धतीने होईल. पण खरंच तसं होतं का? कारण लक्षात ठेवा मित्रांनो, जसं आपण एखादी कुठलंही तुम्हाला पुरावा द्यायचा असेल किंवा कुठलंही काही किंवा शब्द द्यायचा असेल, समजा रजिस्ट्रीचा असू द्या किंवा एखादी प्रॉपर्टी संदर्भात असू द्या, कुठलंही, तर तुम्हाला एक साक्षीदार म्हणून लिहून घेतलं जातं तुमच्याकडून, बरोबर आहे, की तुम्हाला खरंच साक्षीदार, तुम्ही असं नाही पाळलं तर असं असं होणार. पण जेव्हा पाच वर्ष आपल्याकडे निवडणूक येतं, पाच वर्षानंतर जेव्हा निवडणुकी आल्यानंतर जेव्हा आपण आपल्या दारामध्ये किंवा आपल्यामध्ये जी काही व्यक्ती येतात उमेदवार, जे काही आपल्याला शब्द देतो खरंच आपण त्यांच्याकडून आश्वासन ऐकतो, पण खरंच लेखी स्वरूपात घेतो का आपण? आणि जर खरंच लेखी स्वरूपात घेतले असते तर खरंच दिलेला शब्द त्यांना एकतर पाळावा लागला असता किंवा जो शब्द देतो तो शब्द जपून द्यावा लागला असता की नाही खरंच आपण येत्या पाच वर्षात करू शकतो का? हे एक महत्वाचं आहे, बरोबर आहे. हे एक जागरूक नागरिकाचं काम आहे. प्रत्येकाने जो आपण एक मतदानाचा अधिकार निभावतो तर त्या निभाव मतदानाच्या अधिकारामध्ये आपण खरंच जबाबदार आहे का? नाहीतर काही नाही, एकदा आपल्या हातामधून गेलं, मतदान झालं की त्यानंतर आपण कितीही ओरडा, वर्षभर पुढच्या पाच वर्षापर्यंत तुमच्याकडे कोणीही लक्ष दिल्या जात नाही. आणि काही ठिकाणी तर अक्षरशः मतदार सुद्धा विकले जातात, बरोबर. जे काही समजा आदल्या दिवशी होता, जे काही आता तुम्हाला सर्व गोष्टी माहित आहेत, मी काही मोकळ्या त्याबद्दल काही बोलणार नाहीये, पण ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहिती असतात मित्रांनो. म्हणून मला एवढंच म्हणायचं राहतं की जे काही आपल्याकडे आज नुकसान भरपाई नुकसान होत आहे आपल्या यामध्ये ना श्रीमंताचं काहीही वाईट होत नाहीये. जो एका बंगलोमध्ये राहतो किंवा एखाद्या वरच्या फ्लोअरला राहतो, दहा पंधरा मजल्या बिल्डिंगमध्ये राहतो, त्याचं काहीही वाकडं होत नाही. वाटोळं होतं ते अगदी जमिनीवर राहणाऱ्या सर्वसाधारण व्यक्तीच. आज परिस्थिती बघा ना, एकेकाळी असा असतो की मराठवाड्यामध्ये दुष्काळ म्हणून आपण ओरडतो, अक्षरशः पाणी घेण्यासाठी विहिरीमध्ये उतरावं लागतं, अगदी मग्या मग्याने डब्यामध्ये छोट्या छोटं पाणी साचवून आपण घेऊन येऊन आपला दिवसभराचा कुठेतरी गाडा आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच पाण्याने, त्याच विहिरीने आज आपला संसार उद्ध्वस्त केलेला आहे. कितीतरी घरं असे वाहून घेऊन गेलेले आहे. डोळ्या देखत आपले घरचे मंडळी किंवा जो आपण पै ना पै करून संसार उभा केलेला असतो किंवा आपण आपल्या घराचे चार भिंती उभ्या केलेला असतो, त्या चार भिंती उभ्या करण्यासाठी पूर्ण आयुष्य पणाला लावलेलं असतं. पण त्याच भिंती किंवा तेच पाणी जे आपल्याला कधीतरी आपण पाणी म्हणतो की जल ही जीवन आहे, बरोबर आहे, पण तेच पाणी आज आपल्याकडे संकट करून उभं राहिलेलं आहे. म्हणजे यालाच खरंच जबाबदार निसर्ग आहे का? याला सर्वस्वी जबाबदार आपण असतो. कारण लक्षात घ्या मित्रांनो, एक भौगोलिक दृष्ट्या जर बघितलं तर आज आजच ते संकट नाहीये. आज जर हे महाराष्ट्रामध्ये जर फक्त बघितलं तर कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या काही भागामध्ये किंवा विदर्भाच्या काही भागामध्ये संकट आलेलं आहे. पण याला खरंच जबाबदार आपण आहोत. कारण विकास होत चाललेला आहे. आपण म्हणतो की महाराष्ट्र किंवा भारत हा अगदी विकासाच्या पावलाने चाललेला आहे, जो एकेकाळी अविकसित होता, जो आता विकसनशील होत चाललेला आहे, त्या मार्गावर आहे. आणि पुढे चालून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत, बरोबर आहे, की ज्यावेळेस स्वातंत्र्याला आपल्याला शंभर वर्ष पूर्ण होणार तोपर्यंत विकसित भारत म्हणून पुढे न्यायचं आहे. पण हेच लक्षात ठेवा, जेव्हा आपल्या समोरून जेव्हा एखादी डांबरीकरण रस्ता फोडून हा सिमेंट रस्ता होतो ना मित्रांनो, त्यावेळेस त्या सिमेंट रस्त्यावरचं पाणी जाण्यासाठी नालीच नसतात कधी. मग ते पाणी जाणार कुठे? आपल्या दारामध्ये, आपल्या किचन पर्यंत येणार.
जिथे आपली चूल असतात स्वयंपाकघरामध्ये तिथपर्यंत पाणी येणार, म्हणजे तेच चूल पाण्याखाली जाणार. पण बाहेर तुम्हाला जर बघायला गेलं तर चिखल नाही मिळत, चालायला तुम्हाला माती लागत नाही, तुम्हाला डांबरीकरणावरून चालता, पण तोच चिखल आज आपल्या चुलीपर्यंत येऊन थांबतोय. म्हणजे विचार करा, याला खरंच विकास म्हणतो का आपण? हा एक मुद्दा. त्यानंतर ज्या काही गोष्टी आहे, जेवढं आपण पुढे जातोय ना तेवढंच झपाट्याने आपण मागे येतो. जसं आपण धनुष्यबाण जेवढ्या ताकदीने मित्रांनो मागे ओढतो ना, तर तेवढ्याच ताकदीने तो पुढे जातोय. पण जेवढा आपण पुढे जात आहे तो धनुष्यबाण, तेवढ्याच ताकदीने आपण मागे सुद्धा येत आहे, बरोबर आहे. कारण हीच आपण म्हणतो पृथ्वी गोल आहे, पण खरंच गोल आहे. कारण एकेकाळी विचार करा, आज जेवढा पाऊस येतोय, समजा मराठवाड्यामध्ये असू द्या किंवा जे बरेच काही घरं उद्ध्वस्त झालेले आहे, हजारो कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे, जे की कधी न भरून निघणार आहे. एक पाणी आला, सर्व वाहून गेलं, सर्वत्र गेलं, पण त्याच व्यक्तींना परत आपली जमीन, आपलं शेतीतलं पीक किंवा आपला संसार उभा करायला अजून किती वर्ष जाईल नाही सांगता येत मित्रांनो. कारण एक सामान्य व्यक्तीलाच माहिती आहे की आपला संसार उभा करताना काय आयुष्यपणाला लावतोय. जो व्यक्ती कधी शेतकरी अंगावरची कधी बनियन कधी नवीन घेत नाही, बरोबर आहे, पण मुलांना नवीन कपडे दिवाळीला देतो. आले लक्षात? तर त्यावरून एक लक्षात ठेवा, शेतकऱ्याच्या अंगावरती कधीच नवीन कपडा दिसत नाही, आणि जरी दिसला मित्रांनो, दिसला तरी पण तो आनंदाने राहत नाही. कारण त्याला माहिती आहे माझ्या नवीन कपड्यापेक्षा जर विचार केला तर आपली मुलंबाळं महत्वाचे असतात, आपल्या घरी दिवाळी साजरी होणं महत्वाचे असतात, बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, आज हे कोणालाही कळणार नाही, कारण शेतकऱ्याच्या भावना हे त्यालाच कळतो जो शेतकरी स्वतः आहे, जो त्या मुलासारखं त्या मातीला जपतो, त्या शेतातून निघणाऱ्या रोपट्याला जपतो. हे ज्याला जमलं ना, हे ज्याला कष्ट करण्याची क्षमता असताना तोच खरा शेतकरी. जमिनी भरपूर आहे व्यक्तींकडे, पण तो कधी शेताच्या बांधावरच गेलेला नाहीये. तो शेतकरी म्हणू शकेल का आपण? कधीच नाही. पण शेतकऱ्याच्या भावना ज्याला माहिती आहे ना, तर हे तोच आहे की जो शेतीमध्ये राबलेला आहे, ज्याने सकाळची भाकर त्या मातीवरती बसून खाल्लेली आहे. संध्याकाळचं सुद्धा पाणी जेव्हा निघतो ना आपण घोटभर पाणी घेऊन, मजुरी केल्यानंतर सर्व काम झाल्यानंतर जेव्हा घामाची कळ वाहून आपण खाली बसतो आणि तीच जमीन त्याला विसावा देत आहे ना, तर त्या व्यक्तीला माहिती आहे की शेतकऱ्याची भावना काय आहे. नाहीतर महालामध्ये बसून किंवा शेतीच्या बांधावरती मेन रोड एकदा डांबरीकरणावरती येऊन शेतीचे हाल समजू शकत नाही आपण. आणि जे कोणी जात आहे ना त्यांनी खरंच समजून घ्यावं की एक दिवस शेतकऱ्याचे जीवन जगून बघावं, कळतं आपण शेतकरी खरंच म्हणजे शेती विषयक जे धोरणं आहे ते खरंच एसी सभागृहामध्ये बसून किंवा ऑफिसमध्ये बसून ठरवल्या गेली पाहिजे का तेच धोरणं शेतीच्या बांधावर जाऊन ठरवल्या गेली पाहिजे, बरोबर आहे. सर्व गोष्टी जपणं फार महत्वाचं आहे, आयुष्य जगणं महत्वाचं आहे. पण एक दिवस शेतकऱ्याची लाईफ जगून बघा, तो आयुष्यभर कधी विसरणार नाही आणि तेव्हा कळेल की शेतकऱ्याचे हाल काय आहे. जेव्हा आपण एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जी काही पंचपक्वान्न खातो ते पंचपक्वान्न खाताना कधीतरी विचार करावा की तो शेतकरी आपल्याला खाऊ घालतो पण स्वतः कधी खात नाही, बरोबर. कारण जे काही कुठलाही असा आज जगामध्ये कुठलाही पदार्थ नाहीये तो शेतीमधील पिकाशिवाय होणार नाही. आणि जर एक दिवस शेतकरी जर संपावर गेला ना मित्रांनो, हे सर्वात महत्वाचा अंश आहे की सर्व घटनांमध्ये, सर्व योजनांमध्ये किंवा सर्व ठिकाणी आज संघटनेनं काम करत आहे, पण शेतकरी असा एक वर्ग आहे की जिथे संघटनाच नाही आणि ज्या काही संघटना आहे तर त्या शेतीच्या भल्यासाठी नाहीये, शेतकऱ्याच्या भल्यासाठी नाहीये. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जर खरंच नव्याने जर आज विद्यार्थी मित्र किंवा जे शेतकऱ्यांचे मुलं असेल ना, तर त्या शेतकऱ्याच्या मुलांनी जर एक संघटना म्हणून किंवा एक संघटक म्हणून जर एकत्र आलेत ना, तर कुठल्याही सरकारची ताकद नाहीये की तो आपल्या शेतीला भाव ठरवू शकेल. कारण जो राब राब राबतो मित्रांनो, तो शेतकरी जो आज पिकाला बाहेर काढतो, उत्पन्न मार्केटमध्ये घेऊन जातो आणि त्याचे शेतीचा भाव किंवा त्याच्या पिकाचा भाव किंवा त्याची किंमत एक दलाल किंवा एक सरकार ठरवतं, सर्वात दुर्दैवी घटना आहे. म्हणून हे प्रत्येकाने जर जपलं ना ह्या गोष्टी, जोपर्यंत शेतकरी एकत्र येणार नाही ना तोपर्यंत सरकार सुद्धा झुकणार नाही. मग सरकार कुठल्याही सत्ते पक्षाचं असू द्या, कुठल्याही राज्याचं असू द्या, ही सर्वसामान्यांसाठी आज शेतीला कुठल्या कुठे नेऊन ठेवलेलं आहे. आणि तीच योजना आज जेव्हा भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, त्यानंतर पहिली योजना ज्या वेळेस राबवण्यात आली, नियोजन आयोग स्थापन झाल्यानंतर तर विचार करा, पहिली योजना ही शेती आधारितच होती. कारण तेव्हा माहिती होतं ना, जर शेतीला जर पुढे नाही आणलं तर पुढची पिढी खाणार काय, कारण भारताकडे काहीच नव्हतं त्यावेळेस. नव्याने नुकताच भारत नव्याने जन्म झालेला होता. तर जेव्हा ते पहिलं धोरण राबवताना जर शेतीला पुढे आणायसाठी विचार केलेला असेल तर मग आताचे धोरण का बरं शेतीला खाली मातीमध्ये घालण्यासाठी किंवा जो शेतकरी आहे त्याला मातीमध्ये घालण्यासाठी का बरं धोरण अशा पद्धतीचे आहे, हे एक समजून घ्यायला पाहिजे. औद्योगिक धोरण हे पुढे जात आहे आणि शेतीविषयक जे धोरण आहे हे पूर्णतः अजून शेतकऱ्याला मातीत घालत आहे, बरोबर आहे. तर हे एक समजून घेणं महत्वाचं आहे. मग आता एक लक्षात घ्या, जे नैसर्गिक आपत्ती आलेली आहे महाराष्ट्रापुढे, ती याला खरंच जबाबदार आपण आहोत का की शासन आहे, ते एक लक्षात घ्या. आज विचार करा, आज आपण जंगलतोड करतोय, विकासाच्या मुद्द्याने जातोय आपण, तर आपल्याला विकास पाहिजे, बरोबर आहे. नवीन नवीन उद्योग येत आहे, पण त्या एक उद्योग येण्यासाठी विद्यार्थी मित्र हो कितीतरी लाखो हजारो झाडं कापल्या जाते, बरोबर. मग झाडं कापल्या जात असल्यामुळे त्याच ठिकाणी आपण नवीन झाडं लावतो का दुसरीकडे? तर नाही, कारण त्या जमिनीवरची जी माती आहे, ती मृदा आहे, जी सुपीक मृदा, ती वाहून जाते ना, त्याला जमिनीची धूप होणे असं म्हणतोय आपण, बरोबर आहे, वाहून जातोय. याचा अर्थच आपण असं लक्षात घ्यायचं की कधीही ना काळी ना पुढच्या काळामध्ये येणाऱ्या कुठेतरी संकटाला आपण आव्हान देतोय ना, बरोबर आहे. वृक्ष काय करतात, आपली माती अशी पकडून ठेवतात. कधी पण लक्षात घ्या, एखादी वनस्पती किंवा एखादे झाड जर मोठं झाले असेल ना, तर तुम्ही जेवढी ताकद आहे ना तुमच्यामध्ये ती उपडून फेकण्याची ताकद असेल ना, तेवढं उपडून बघा, ते नाही येत. कारण छोटं असताना ते कुठेही येतं, कारण तेवढे मुळं त्याची घट्ट जमिनीपर्यंत गेलेले असतात, ते असे पकडून ठेवत असतात, बरोबर आहे, चिपकून असतात, म्हणून मातीला वाहू देत नाही. मग ते झाड कुठेही असू द्या. आज विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले. आज विचार करा ना मित्रांनो, हे सर्व गडकिल्ले आज कुठे दिसतंय तुम्हाला? जमिनीवरती नाही, तर डोंगरांवरती, टेकड्यांवरती, खूप मोठ्या पर्वतांवरती आलेले आहे, म्हणजे सह्याद्रीमध्ये आलेले आहे. पण हे गडकिल्ले जर आज आपण म्हणतो महाराजांच्या इतिहासाला साडेतीनशे वर्ष झालेले आहे, बरोबर आहे. सोळाव्या शतकातला महाराजांचा इतिहास, अजूनही त्या गडकिल्ल्यांचा एक दगड सुद्धा कोसळलेला नाही. का बरं असं होत असेल? कारण महाराजांनी जेव्हा गडकिल्ले सांभाळले किंवा बांधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांनी एकही झाड जाणलेला, म्हणजे कुठेही अं, नुकसान होऊ दिलं नाही एकाही झाडाचं. कारण म्हणूनच तर आपण त्यांना जाणता राजा असं म्हणतो का? त्यांना सर्व सजीवांची जाण असणारा जाणता राजा. त्यांना आपण महाराजांना एवढंच अभिमानाने जेव्हा जेव्हा माणूस एखाद्या व्यक्तीच्या तोंडामधून महाराजांचं नाव निघतं ना, मग ते छत्रपती संभाजी राजांचं असू द्या की छत्रपती शिवाजी महाराजांचं असू द्या, की त्यांच्या अंगावरती शहारे उभे राहतात का? अशी व्यक्ती तर परत होणार नाही ना, बरोबर. म्हणून महाराजांनी त्यावेळेस जेव्हा गडकिल्ले सांभाळले त्यावेळेस <coughs> कुठलेही नुकसान न होऊ देता, म्हणून आजही गडकिल्ले त्याच ताकदीने उभे आहेत. मग तेव्हा का नाही दरड कोसळले? तेव्हापासून का नाही दरड कोसळले? मग आता हे पाच दहा वर्षात का बरं इर्शाळवाडी सारखं असू द्या किंवा जे रायगड जिल्ह्यामध्ये जे प्रकरण झालेलं आहे मागे एक दोन वर्षापूर्वी ते असू द्या, सर्व गावच्या गाव नष्ट होऊन गेलेले आहे. म्हणजे आपण विकासाच्या नावाखाली फार्म हाऊस उभं करतोय, मोठमोठे रेस्टॉरंट उभं होत आहे. मग त्यावेळेस आपल्या एक लक्षात येणं महत्वाचं राहतं की हे कशा पद्धतीने आपण पुढे करतो. आले लक्षात? म्हणजेच काय, ज्या पद्धतीने आपण पुढे जातोय विकास विकास विकास, तर तोच विकास आज आपल्याला मातीमध्ये घेऊन चाललेला आहे, बरोबर आहे. जे आपण नदीच्या किनारी आपण घरं बांधतोय का, तर एक सुंदर असं असायला पाहिजे, सकाळी उठल्यानंतर छान असं आपल्याला नजारा दिसायला पाहिजे, पाणी छान असं निसर्गरम्य वातावरण. पण विद्यार्थी मित्रांनो, ते जे नदीचं मूळ स्वरूप होतं आधीच्या काळात, ते आपण कुठेतरी नष्ट करत चाललेलो आहे. नदी आधी पण होती, जेव्हा मानवाचं अस्तित्व नव्हतं ना तेव्हा सुद्धा नदी होती, आहे आणि पुढे राहणार आहे. मानव असो की नसो, तिचं मूळ स्वरूप कधी बदलणार नाही. पण आज आपण नदी आपल्या क्षेत्रामध्ये नाही आलेले आहे, आपण नदीच्या क्षेत्रामध्ये गेलो आहे. त्याच्यामुळे जर नदी आपल्या दारापर्यंत, नदीचं पाणी आपल्या दारापर्यंत येणारच आहे. कारण आज मराठवाड्यामध्ये जर म्हणतात सीना नदी तर हे चर्चेत आहे, सीना नदीचं पाणी पूर्ण आज ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि जे बाहेर आलेलं आहे, पातळी ओलांडून आलेलं आहे. पातळी ओलांडून नाही आले आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. आज जर पाऊस काहीच येत नाही, पण आपल्या आईवडिलांना विचारा, इथून एक तीस पस्तीस वर्षापूर्वी, बरोबर आहे, म्हणजे पंच्याहत्तर सत्तर ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये तोपर्यंत पाणी येत नव्हता का? तर तेव्हा पाणी भरपूर यायचं, अगदी पंधरा पंधरा दिवस झड जात नव्हती. तरी सुद्धा तुमच्या दारामध्ये कधी पाणी नाही आलं, तर कधी तुमची तुमची चूल वाहून नाही गेली, कधी तुमची झोपडी वाहून नाही गेली. आजच का गेली असेल? कारण आपण नदीच्या पात्रामध्ये गेलेलो आहे, अगदी भराव टाकून नदीचं पात्र छोटं गेलेलं आहे, तिथपर्यंत आपले घर गेलेले आहे. मग तेच पाणी जर आपल्या दारामध्ये आलं आणि आपलं घर, आपलं गाव वाहून घेऊन जात असेल, तर यामध्ये चुकी निसर्गाची नाहीये मित्रांनो, चुकी आपल्या मानवाची आहे.
बरोबर आहे. तर हे लक्षात घेणं, आपण जंगलापर्यंत पोहोचलेलो आहे, जंगल आपल्यापर्यंत नाही आलेलं आहे, बरोबर आहे. जे आप जंगली जनावरही आपण म्हणतो घरापर्यंत येत आहे, आमच्या गावामध्ये येत आहे, तर याच्या आधी सुद्धा होतेच नाही इथून पंचवीस तीस वर्षापूर्वी, तेव्हा नाही आले, आता का बरं आलेले आहेत? कारण आपण त्यांच्यावरती अतिक्रमण करत चाललेलो आहे, हे त्यामधला. पण ह्या जर गोष्टी समजून घेतल्या ना आपण, तर लक्षात ठेवा, कारण महाराजांचे गड किल्ले तर कधी नष्ट झालेले नाही आणि कधी होणार सुद्धा नाही. मानवाने जर पुढे जपले तर नष्ट होणार नाही, आणि जर नाही जपले कुठेतरी जर समजा त्यांना आपण अं, नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच पुढच्या पिढीसाठी राहील की नाही माहिती नाही. म्हणून एकच लक्षात घेणं महत्वाचं राहतं की जो काही आपला इतिहास आहे हा जपणं महत्वाचं आहे एक, आणि दुसरं निसर्ग आहे, निसर्गालाही जपणं महत्वाचं आहे. कारण निसर्गाच्या मध्ये कुठेही जर आपण जर त्यांच्यावरती हानी केली तर तो आपल्यावरती हानी असा करतोय की आपल्याला नष्टच करून टाकतोय. हे त्यामधलं लक्षात येणं महत्वाचं राहतं. आणि आपण म्हणतो की विकास होत आहे, निसर्ग होत आहे किंवा सरकार, याला जबाबदार खरंच मित्रांनो ना सरकार ना कुणी, त्याला आहे फक्त फक्त संपूर्ण मानवजात. कारण आपल्याला निसर्गामध्ये राहायचं आहे, डोंगर दऱ्यांमध्ये राहायचं आहे, छान मोठे मोठे बंगलो उभे करायचे आहे, रेस्टॉरंट उभे करायचे आहे, फार्म हाऊस उभे करायचे आहे. मग त्या फार्म हाऊसमध्ये की त्याचमध्ये निसर्ग हा आनंद घेण्यासाठी असतो, नुकसान त्याला पोहोचवून आपण आनंद नाही घेऊ शकत जगामध्ये. कुणालाच इतरांना दुःख देऊन आपण जर म्हटलं की नाही आपण सुखी राहू, समाधानी राहू, असं कधीच होणार नाही. कारण जो काही मानव आहे ना, जे काही आजार पसरत आहे, जे काही पर्यावरणाची हानी होत आहे, आज सीओ टूचं उत्सर्जन होत आहे, हे कशामुळे मित्रांनो? याच्या आधी सुद्धा उष्णता नव्हती का? होती ना. पण हेच लक्षात ठेवा की जेव्हा उष्णता वाढत जात आहे की तेव्हाच आपल्याकडे सहन करण्याची क्षमता सुद्धा कमी होत चाललेली आहे, बरोबर आहे. हे सर्व गोष्टी असणं महत्वाचं आहे. म्हणून आज जो मराठवाड्यातील जो मानव आहे किंवा मराठवाड्यातील जे आज बिचारा एक माणूस जो आज दुखावलेला आहे, जे आपलेच कुठेतरी बहीण भाऊ मित्रमैत्रिणी सर्वच आपलेच आहे की परके नाहीये. म्हणून आज प्रत्येकाची एक जबाबदारी असतं की प्रत्येकाने आज जपणं फार महत्वाचं असतं की त्याला कशा पद्धतीने त्या मराठवाड्यातील व्यक्तीला आज एक मदतीचा हात कसा पोहोचू शकेल आपण. म्हणून जे आज बलाढ्य व्यक्ती आहे महाराष्ट्रातील किंवा जे जे व्यक्ती आज व्हिडिओ ऐकत असेल माझा, तर त्या व्यक्तीकडून एकच अपेक्षा करतोय की त्या बांधवांना, त्या मित्रमैत्रिणींना, त्या अगदी ज्या आपण आपण कशा पद्धतीने सहकार्य करू शकेल, फुल नाही फुलाची पाकळी, बरोबर आहे. आणि कुठल्याही त्या मदतीचा बाऊ न करता किंवा मोठ्या पद्धतीने गाजावाजा न करता शांतपणे मदत कशा पद्धतीने करू शकेल. कारण बघतो ना आता आपण बऱ्याच पद्धतीने मदत अगदी थोडी करायची पण त्याचा गाजावाजा लाखोचा करायचा, असं व्हायला नको. कारण कोणाची भावनाशी खेळू नका. आज त्यांच्यावर परिस्थिती आहे, उद्या आपल्यावर येऊ शकतात. म्हणून मला असं वाटतं की ज्या पद्धतीने सरळ हाताने त्यांना मदत करता येईल त्या त्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न करा. पण कुठलाही गाजावाजा न करता किंवा द्यायचा एक रुपयाचं आणि गाजावाजा करायचा दहा रुपयाचं असं व्हायला नको. प्रत्येकाच्या शेवटी भावना आहे बरं, इमोशन आहे. आज आपण बघतो की आज दसरा झालाय, नवरात्र झालेलं आहे, अगदी काही दिवसावरती उंबरठ्यावरती दिवाळी येऊन थांबलेली आहे. मग त्या लहान मुलांना काय वाटत असेल किंवा आपण एक वर्ग दिवाळी साजरी करतो आणि एक वर्ग आज त्यांची होळी साजरी करतोय, असं सध्या व्हायला पाहिजे, बरोबर आहे. हे जे दिसत आहे आपल्यासमोर डोळ्यासमोर चित्र, तर अशी त्याच्या संसाराची जी राख रांगोळी झाली आहे ना मित्रांनो, ते व्हायला नको. म्हणून जर प्रयत्न करा की जर आपल्याकडून एक हात मदतीचा जर समजा त्यांच्यासाठी उभा होत असेल ना, तर आजूबाजूच्या व्यक्तींनी, त्यांच्या अवतीभोवती असलेल्या व्यक्तींनी नक्कीच प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं एक माणुसकीचं पाऊल आहे. कारण कुणाकडून अपेक्षा करण्यापेक्षा आज आपल्याकडे जे आहे ना त्यातूनच तुम्ही एका भाकरीमधून जर तुम्ही अर्धी भाकर किंवा एक घास जरी देऊ शकत असेल ना, तर हेच कधीतरी तुमच्या वाट्याला येतं. कारण आज त्यांच्यावर वेळ आहे, उद्या कुणावरती वेळ येऊ शकते. वेळ ते पुढची वेळ माहित नाही कधी कोणावर येईल आणि संकट कुठच्या पद्धतीने असेल, तर हे प्रत्येकाने समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणून एवढंच आज मी बोलून थांब थोडं थांबतो मी, कारण एक छोटासा प्रयत्न केलेला आहे मी बोलण्याचा, तुमच्यासमोर मनातील भावना व्यक्त करण्याचा. बाकी याच्यामध्ये उद्देश काही नाही, मी कुठल्याही पक्षाच्या बाजूने बोलणार नाहीये आणि कुठलंही नाही, राजकारण आपल्याला करायचं नाहीये, पण जे राजकारण आपल्याला समजून घ्यायचं आहे, बरोबर आहे. कारण फक्त आपण आपला मातीमध्ये गेलेला किंवा आज नष्ट होत असलेला जो आपला मराठी माणूस आहे किंवा आपला जो महाराष्ट्रातील बांधव आहे त्यांना परत उभं होण्यासाठी ताकद कशी देता येईल हाच एक प्रयत्न करा. कुणाच्याही भावनेशी खेळू नका विद्यार्थी मित्रांनो. राजकारण बाजूला ठेवा, समाजकारण महत्वाचं. आज समाज उभा राहिला तर राजकारण होत राहील, आयुष्य पडलेलं आहे. पण आज तोच बांधव की जो साऱ्या जगाला अन्नाचा दाना देतोय, बरोबर आहे, तोच जर आज नष्ट होत असेल तर ज्या जमिनीमध्ये किंवा शेतामध्ये जर पाणीच पाणी राहत असेल, तलावाचं स्वरूप येत असेल, तर विद्यार्थी मित्रांनो त्या ज्या जमिनीवरती, ज्या मातीवरती किंवा ज्या शेतावरती जर त्यांचं पोट असेल तर तो काय खाणार, हा एक विचार करा. बस एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येकाच विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी जर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, कमेंट सुद्धा करत चला आणि शेअर सुद्धा करा. म्हणजेच तुमच्यापर्यंत, मी तर फार कमी व्हिडिओ टाकतो या पद्धतीचे, पण अभ्यासाविषयक जे तुमची व्हिडिओ आहे सर्व तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला मी एक मार्गदर्शन कशा पद्धतीने करता येईल की कमीत कमी म्हणजे कुठल्याही पद्धतीचा उहापोह न करता, एवढाच प्रयत्न करेन. जय महाराष्ट्र.